मित्रांनो, बडनेरा शहरातील सामाजिक सेवेसोबतच नागरिकांच्या विविध मूलभूत सुविधांच्या प्रश्नांचा वाचा फोडण्याचे काम नितीन कदम व त्यांची संकल्प शेतकरी संघटना नेहमीच करत असते. नुकतेच बडनेरा ग्रामीण भागातील नागरिकांसाठी पाण्याच्या विविध स्रोतांच्या प्रकल्पाची बातमी माध्यमात झळकत असतानाच त्यांनी शहरी भागातील पदपथावरील लघु उद्योजकांसाठी हक्काचे छत्र उपक्रमांतर्गत 38 व्यावसायिकांना छत्र्याचे वितरण केले. मित्रांनो, देशभरासह उष्णतेचे विक्रम मोडीत काढत त्या उष्णतेचे चटके विदर्भातील अमरावतीमध्ये सोसावे लागत आहे. या जळजळीत उन्हाच्या तपत्या पाऱ्यामध्ये पदपथावरील छोटे व्यावसायिक आपल्या उदरनिर्वाहासाठी झीज करून उघड्यावर उन्हाचे चटके सहन करतात. याच त्यांच्या सोयीस्कर व्यवसायाकरिता नितीन कदम यांनी बडनेरा शहरासह यशोदानगर, दस्तूरनगर, कलोतीनगर, नवाते चौक, गोपालनगर व इतर परिसरात अत्याधुनिक प्रणालीच्या छत्र्यांचे वितरण केले. दरम्यान 38 पदपथावरील लघु उद्योजकांनी सदर योजनेचा लाभ घेतला. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम, सचिव परवेश कदम, अक्षय धुडस, स्वप्नील मालधुरे, अभिषेक सवाई, अंकुश मोरे, आकाश पाटील व संघटनेचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.